मी युवा स्वाभिमान पार्टी जळगाव जिल्हा अध्यक्ष तथा बहुजन टायगर ग्रुप संस्थापक अध्यक्ष आहे. मागील डिसेंबर महिन्यापासून कंटिन्यू वरणगाव पोलीस स्टेशनचे प्रभारी भरत यशवंत चौधरी, योगेश सुभाष पाटील, नावेद सादिक अली, पराग राजेंद्र दुसाने हे माझ्यावर व इतर स्थानिक लोकांवर अन्याय करत होते. याबाबत मी माहिती अधिकार दाखल केला की पोलीस कर्मचारी हे दिवाणी मॅटरमध्ये पडू शकत नाही. तर त्यांनी साहेब राग आला आणि 1 जानेवारीला पोलीस स्टेशनमध्ये मला व माझ्या पत्नीला मारहाण केली. त्याबाबत मी CCTV footage मागितले असता त्याचा राग म्हणून त्यांनी 4 एप्रिल ते 6 एप्रिल मी घरी नसताना माझ्या घरातील संपूर्ण सामान फेकून दिला. याबाबत मी वरिष्ठांना तक्रारी केल्या, वरिष्ठांनी अजूनपर्यंत कोणतीच कारवाई केली नाही. म्हणून मी आझाद मैदानाला उपोषणाला बसलो. तिथं मला लेखी आश्वासन देण्यात आलं की यांची खातेनिहाय चौकशी होऊन तुम्हाला न्याय मिळेल. म्हणून मी माझं आंदोलन स्थगिती केलं आणि पुढील पत्रव्यवहार थांबवला. पण अजूनपर्यंत कोणत्याच प्रकारची कारवाई झाली नाही. आणि आता माझ्या स्वतःच्या वैयक्तिक चौकशीमध्ये असं निष्पन्न झालं की त्यांचे काका जे आहे बाळासाहेब चौधरी हे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे ज्येष्ठ पदाधिकारी आहे आणि पोलीस अधीक्षक साहेब सांगतात की त्यांनी मला कारवाई करण्यापासून वंचित ठेवलेलं आहे. म्हणून माझी आपलं सर्व पत्रकार माध्यमांच्या माध्यमातून विनंती आहे की 48 तासाच्या आत कारवाई न झाली तर मी 27 तारीखपासून धरणगाव येथे आमरण उपोषण आत्मदहन करत आहे आणि माझ्या परिवाराचे सर्वस्व जबाबदार बाळासाहेब चौधरी, पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी, भरत यशवंत चौधरी, योगेश पाटील, नावेद सादिक अली आणि योगेश पाटील राहतील. माझे आरोप हे आहे साहेब की त्यांनी माझ्या लहान बंधूस, मला, माझ्या पत्नीस मारहाण केलेली आहे. माझ्या पत्नीसोबत अनुचित प्रकार करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्याबाबतची CCTV footage जी आहे 1 जानेवारीची ते डिलीट केलेली आहे. तर सर्वोच्च न्यायालयाचे आदेश आहे की CCTV footage केले तर संबंधित प्रभारीवर कारवाई होते. याबाबत सुद्धा पत्रव्यवहार केल्यानंतर सुद्धा कारवाई झाली नाही. म्हणून आपल्या पत्रकार माध्यमातून माझी विनंती आहे की त्यावर त्यांच्यावर कारवाई व्हावी, त्याची खातेने ट्रान्सपरंट चौकशी होऊन जे कोणी दोषी असेल त्याच्यावर योग्य ती कारवाई व्हावी.
कशामुळे मारहाण केली त्यांनी?
मारहाण अशी केलेली आहे साहेब त्यांनी की एक सिव्हिल मॅटर होतं. एका घरामध्ये मी भाड्याच्या घरात राहत होतो 2019पासून. तर सदर घरामध्ये मी राहत असताना निवडणुकीला उभा राहिलो तर त्यामध्ये शौचालयाचा दाखला लागत होता
कोणत्या निवडणुकीला?
ग्रामपंचायतच्या. तर ग्रामपंचायतच्या निवडणुकीसाठी शौचालयाचा दाखला लागत असल्याने मी घरमालकाला मागितला. त्यावर त्यांनी सांगितलं की आपण घर खाली करावे, मी शौचालयाचा दाखला देऊ शकत नाही. मग मी त्यांना ॲग्रीमेंट कॉपी मागितली. तो ॲग्रीमेंट कॉपीचा प्रकार पोलीस स्टेशनपर्यंत गेला. तर साहेबांचं म्हणणं होतं की तू 2 लाख रुपये दे तर सदर घरात राहू शकतो आणि जर 2 लाख रुपये नाही दिले तर तुला ते घर खाली करावं लागेल, कारण त्यांचा मुलगा जो आहे भूषण दिलीप मिस्त्री हा माझा मित्र आहे.